आज आपण चायनीजमधला एक पदार्थ बनवणार आहोत जो की लहान मुलं मोठी माणसं सर्वांनाच खूप आवडतो. नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोया चिली कशी बनवायची ते बघतोय. एकदम जबरदस्त क्रिस्पी कुरकुरीत टेस्टी, अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच आपण घरच्या घरी बनवणार आहोत. इथे मी एक वाटी सोया घेतलाय. आपल्याला सोया इथे मोठाच घ्यायचा आहे, छान असा मस्त होते. इथे आता सोया आपण गरम पाण्यामध्ये 2 मिनिटासाठी असं ठेवणार आहोत. इथे आपलं पाणी पण मस्त गरम झालंय. आता आपण त्यामध्ये टाकूयात सोया आणि 2 मिनिटासाठीच ठेवायचे आपल्याला गॅस चालू. 2 मिनिटाने आपण इथे गॅस बंद करूयात आणि गॅस बंद केल्यानंतर आपण इथे 2 मिनिटासाठी असंच पाण्यामध्ये ठेवूयात. आता टाकूयात आपण इथे चवीनुसार मीठ आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण सोया असं पाण्यातून काढून एका चाळणीमध्ये घेऊन त्यामधलं पूर्ण पाणी आपण इथे असं निथळवून घेणार आहोत. आपल्याला एकदम अशा छान आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी होते. इथे तुमच्याकडे जी चाळण असेल त्याच्यामध्ये तुम्ही काढून घ्या सर्व सोया. त्यामधलं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचे, त्याने आपलं एकदम चिली कुरकुरीत होते. इथे बघा आपण त्यामधलं पाणी असं काढून घेणार आहोत. एकदम अशी आपल्याला सुकी करायची, म्हणजे एकदम अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत होते. इथे आपण सर्व सोयामधलं पूर्ण असं पाणी काढून घेतले. इथे बघा मस्त असं. आता आपण त्यामध्ये टाकूयात लाल तिखट, आपण इथे काळी मिरी टाकले. आता आपण टाकूयात कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण सोयाला आपण छान असं लावून घेऊयात. खूप असं मस्त छान कोटिंग झालंय, कोटिंग पण करून झालंय आपलं. आता आपण सोया छान असे तेलामध्ये तळून घेणार आहोत. इथे तेल पण मस्त गरम करायला ठेवलंय. आपल्याला तेल लो टू मीडियम गॅसवरच गरम करायचे, त्याने एकदम अशा छान आणि क्रिस्पी कुरकुरीत असं तळल्या जातात आणि खायला पण खूप अशा टेस्टी आणि मस्त लागतात. बघा रंग पण किती सुरेख आलाय असा मस्त. इथे आपला छान अशा सोया तळून झाल्यात. सर्व सोयाबीन आपण इथे अशा प्रकारे तळून घेणार आहोत. इथे बघा एकदम अशा क्रिस्पी मस्त अशा तळून झाल्यात.
एकदम कुरकुरीत अशा झाल्यात. आता आपण चिली बनवायला सुरुवात करूया. इथे मस्त कढईमध्ये तेल गरम झाले, अद्रक लसूण असं बारीक कट करून घेतले आपण. लसूण आणि अद्रक आपण जरा इथे जास्तच घ्यायचं, त्याने सोयाबीन चिलीला खूप छान टेस्ट येते. लसूण मस्त असा तेलामध्ये परतून घेतलाय. आता आपण टाकूयात हिरवी मिरची. हिरवी मिरची पण अशी तेलामध्ये छान परतून घ्यायची आपल्याला. मिरची पण मस्त अशी परतून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत 2 कांदे. कांदे आपण इथे असे मस्त असे चौकोनी कापून कट करून घेतले. आपल्याला एकदम असा शालो फ्राय करायचे, जास्त मसाले आपल्याला परतायचे नाहीत इथे. आता टाकूयात शिमला मिरची. शिमला मिरची पण आपण इथे अशी चौकोनीच कट करून घेतले, त्याने आपली चिल्ली एकदम मस्त दिसते. आता आपण टाकणार आहोत कांद्याची पात. कांद्याची पात पण छान मिक्स करून घेतली. आता टाकूयात पत्ताकोबी. पत्ताकोबी आता सर्व मसाले आपण तेलामध्ये छान असे 2-3 मिनिटासाठी परतून घेणार आहोत. सर्व भाज्या जास्त नाही परतायच्या. तिथं बघा आपल्या भाज्या पण छान परतून झाल्यात. आता आपण त्यावरती टाकूयात sauce, soya sauce, red chilli sauce, Schezwan chutney, tomato ketchup आणि छान आता सर्व आपण मस्त भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. बघा किती छान आणि मस्त अशी दिसते, खूप अशी टेस्टी आणि बनवायला पण अगदी सोपी आहे. पहिल्यांदा बनवली तर एकदम परफेक्ट जमेल अशी रेसिपी आहे. आता आपण इथे कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट करून घेतले, ती टाकूयात 2 चम्मच आणि छान अशी मस्त मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकूयात. आपण मीठ पहिले पण टाकलं होतं सोया शिजताना, त्यामुळे इथे आपण आपल्या अंदाजे मीठ टाकायचे. आणि आता आपण जे सोया तळून घेतले होते क्रिस्पी आणि कुरकुरीत, ते आता आपण यामध्ये ॲड करूयात आणि छान असं मस्त मिक्स करून घेऊयात. एकदम छान आणि इतकी टेस्टी अशी मस्त अगदी सोप्या पद्धतीने अशी आपली ते सोया चिल्ली बनवून तयार आहे. इथे आपली सोया चिली बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा. धन्यवाद. बाय बाय. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.